रामपूर नावाच्या राज्यामध्ये विक्रमादित्य नावाचा राजा राहत होता. राजा खूप जास्त बुद्धिमान होता. राजाने त्या राज्यामध्ये खूप सारे मोठे मोठे प्रकल्प केलेले होते. त्याच्यामुळे त्या राज्यामध्ये काहीही सुकलेलं नसायचं, सर्व काही हिरवं असायचं. एकदा काय झालं, राज्यामध्ये खूप जास्त दुष्काळ पडलेला होता. राजाला दोन मुलं होती. मोठ्या मुलाचं नाव होतं अर्जुन आणि छोट्या मुलाचं नाव होतं विवेक. अर्जुन हा खूप जास्त बुद्धिमान आणि पराक्रमी आणि खूप जास्त बलशाली राजा होता. बट त्याला त्याच्या बलशाहीचा आणि बुद्धिमत्तेचा खूप घमंड होता. राजाचा छोटा मुलगा विवेक हा खूप जास्त बुद्धिमान होता आणि दयाळूसुद्धा होता. तो नेहमी लोकांची मदत करायचा. त्याला लोकांची मदत करण्यामध्ये खूप जास्त इंटरेस्ट होता. विक्रमादित्य आता म्हातारा झालेला होता. त्याच्यामुळे राज्य चालवणं त्याच्याकडून होत नव्हतं. त्याच्यामुळे एक दिवस काय झालं, राजाने त्याच्या दोन्हीही मुलांना बोलावून घेतलं आणि त्यांना बोलला.
माझ्या बाळांनो, आता मी म्हातारा झालोय. आपलं राज्य करायला आता माझ्यामध्ये ताकद नाही. तुमच्यापैकी मला एकाला निवडायचे जो की हा राज्य करू शकेल.
तेवढ्यात अर्जुन राजाला बोलला.
बाबा, मला राज्य करू द्या. मी सिंहासनावर बसेल आणि खूप सारे युद्ध लढेल आणि ह्या राज्यामध्ये खूप सारं सोनं नाणं घेऊन येईल.
तेवढ्यात विवेक बोलला.
बाबा, फक्त युद्ध लढणं आणि सिंहासनावर बसणं म्हणजे राज्य नसतं. राज्य म्हणजे राज्यातील सर्व लोकांची सेवा करणं असतं.
तेवढ्यात राजगुरू जोरात ओरडून बोलले, राजा फक्त बुद्धिमत्तेने शासन करतो, नाही की युद्ध लढून.
बाळांनो, याच्यासाठीच मी तुम्हाला राज्यामध्ये एक आठवड्यासाठी पाठवतोय. जो कोणी मला सर्वात जास्त अमूल्य गोष्ट घेऊन येईल त्यालाच मी या राज्याचा उत्तराधिकारी बनवेल. बाळांनो, याच्यासाठी मी तुम्हाला फक्त एक घोडा आणि एक ताटली सोन्याचे शिक्के देतोय. तुम्हाला त्याच्यावरच सर्वात जास्त अमूल्य गोष्ट घेऊन यायची.
दुसऱ्या दिवशी दोघेही आपल्या राज्याकडे जाण्यासाठी निघतात.
जेव्हा राजा अर्जुन जात असतो तेव्हा एक शेतकरी त्याला येऊन बोलतो.
महाराज महाराज, एक आठवड्यापासून मी काहीच नाही खाल्लंय. माझी आई, माझं बाळ सर्वजण उपाशी आहे. राजा, प्लीज आम्हाला मदत करा राजा. तुमच्याशिवाय आमचं कोणीच नाही. आमची मदत करा राजा.
मदत आणि तुम्हाला, मी जर तुम्हाला मदत केली तर या राजाचा राजा कसं बनू? मी जर तुम्हाला मदत केली तर मी माझी सेना कशी बनवू आणि दुसऱ्या राज्यामध्ये आक्रमण करून सर्वात जास्त अमूल्य गोष्ट कशी काय नेऊ? नाही, मी तुमची मदत नाही करणार. जर तुमच्या घरामध्ये असं कोणी असेल की जे माझ्या सैन्यामध्ये सहभागी होईल तर सांगा, तर या माझ्याकडे.
शेतकरी राजा अर्जुनकडे खूप जास्त विनंती करतो, बट राजा अर्जुन त्यांना काहीही मदत करत नाही आणि पुढे निघून जातो. नंतर राजा विवेक त्या गावामध्ये जातो. त्याला बघताच शेतकरी त्याच्याकडे येतो आणि त्याला बोलतो.
महाराज महाराज, एक आठवड्यापासून मी काहीच नाही खाल्लंय. माझी आई, माझं बाळ सर्वजण उपाशी आहे. राजा, प्लीज आम्हाला मदत करा राजा. तुमच्याशिवाय आमचं कोणीच नाही. आमची मदत करा राजा.
तेवढ्यात विवेक बोलला.
गप्प बसा, मी तुम्हाला जरूर मदत करेल. माझ्याकडे खूप जास्त पैसे आहे, त्याच्या साह्याने आपण तो आपल्या गावासाठी थोडंसं धान्य घेऊन येऊ, चालेल का?
राजा विवेक एवढं ऐकताच शेतकरी खूप जास्त खुश होतो आणि राजा विक्रमची जय जयकार करायला लागतो. राजा विवेक स्पेशल एक आठवड्यासाठी राहतो आणि बघतो की कोणत्या कोणत्या त्या राज्यामध्ये समस्या आहे आणि त्याच्यावर समाधान काढायचा तो स्वतः प्रयत्न करतो. राजा विवेक हा खूप जास्त बुद्धिमान आणि दयाळू राजा आहे. त्याने आत्तापर्यंत खूप जास्त लोकांची मदत केलेली आहे. राजा विवेक त्या गावामध्ये जाऊन पूर्ण स्टडी करतो आणि बघतो की कोणत्या कोणत्या समस्या आहे. त्यानंतर त्या समस्या सर्व तो एका कागदावर लिहून घेतो आणि त्यानंतर तो एक एक समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतो. 4 वर्षापासून त्या गावामध्ये पाऊस पडलेला नव्हता. तिथली सर्वात मोठी समस्या ती म्हणजे त्या गावामध्ये पाण्याचा काहीही साठा शिल्लक नव्हता. एवढंच नव्हे तर त्या गावामध्ये खाण्यासाठीही काहीही नव्हतं. त्याच्यामुळे राजा विक्रम सर्वात पहिले त्या गावामध्ये एक मोठीशी पाईपलाईन बनवून घेतो. पाईपलाईन बनवून झाल्यानंतर तो दुसऱ्या राज्यामधून खूप सारं धान्य त्या गावामध्ये आणतो आणि लोकांमध्ये वाटून देतो. एवढंच नव्हे तर तो त्या राज्यामध्ये खूप सारे झाडं लावतो, जेणेकरून तिथे पुढे जाऊन पावसाची अशी समस्या येणार नाही. राजा अर्जुन खूप जास्त मोठी सेना बनवतो आणि दुसऱ्या राज्यावर आक्रमण करून देतो. आक्रमण केल्यानंतर तिथले सर्व पैसे आणि राज्य तो घेऊन टाकतो.
असंच चालता चालता त्यांचीवाली परीक्षा पूर्ण होते. दोघेही राजमहालाकडे निघतात. राजा विक्रम त्यांना राजदरबारामध्ये बोलवून घेतो आणि सर्वात पहिले राजा विक्रम त्या अर्जुनला विचारतो.
बाळा अर्जुन, तू काय आणलंय? बाबा, मी खूप जास्त पैसे, खूप जास्त सोनं आणि खूप जास्त मोठं राज्य आणलंय, जेणेकरून त्याच्यामुळे आपलं राज्य खूप जास्त सुखी आणि समृद्ध राहील. आणि बाळा विवेक, तू काय आणलंय?
बाबा, मी सोनं, राज्य हे तर नाही आणलंय, पण बाबा मी लोकांचा विश्वास घेऊन आलोय.
<laughs> म्हणजे तू काहीच नाही आणलंय का? नाही बाळा, असं नाहीये. तू सर्वात जास्त मोठी गोष्ट घेऊन आलाय, म्हणजे जो लोकांचा विश्वास, म्हणजे जो गावकऱ्यांचा विश्वास जो आपल्यावर आहे तो तू कायम ठेवलाय. लोकांची मदत करून तू हे सिद्ध करून दाखवलंय की तूच एक खूप जास्त चांगला राजा बनू शकतो. बाळा, तूच माझा उत्तराधिकारी आहे, जो की या राज्याला परत पहिल्यासारखं बनवू शकेल.
एवढं ऐकताच राजगुरू जोरात बोलले.
महाराज, हाच खूप जास्त चांगला निर्णय होता. महाराज, तुम्ही खूप चांगल्या प्रकारे महाराजांची निवड केली आहे.
व महाराज विक्रम आदित्यने त्याच्या छोट्या मुलाला सिंहासनावर बसवलं. विवेकने जी झाडं लावलेली होती त्याच्यामुळे राज्यामध्ये खूप जास्त पाऊस पडला आणि त्याच्यामुळे गावकरी राजदरबारामध्ये येऊन राजाची जय जयकार करू लागले. पुढे जाऊन ते राज्य खूप जास्त सुखी आणि समृद्ध झालं. राजा विवेकने त्या राज्यामध्ये खूप सारे मोठे मोठे आणि नवीन नवीन प्रकल्प आणले, ज्याच्यामुळे गावकऱ्यांचं खूप जास्त उत्पन्न वाढायला लागलं.